नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत एकीकृत पेन्शन योजना, जी केंद्रीय मंत्रिमंडळाने 24 ऑगस्ट 2024 रोजी या कर्मचाऱ्यांसाठी ही जी unified pension scheme आहे, या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. याच धर्तीवर आपल्या राज्य सरकारने, जे आपलं महाराष्ट्र सरकार आहे, या सरकारने ही योजना लागू केली आहे आणि हे आपलं प्रथम राज्य आहे की जी एकीकृत पेन्शन लागू करणारे प्रथम राज्य ठरले आहे. ही जी योजना आहे ती येत्या 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. कॅबिनेट सचिव TV Somnath यांच्या जे अध्यक्षतेखाली आपले त्यांचे समिती नेमली होती, त्यांनी या योजनेची शिफारस केली आहे. जे या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, म्हणजे या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, तर या योजनेचा लाभ निवृत्त कर्मचारी जे निवृत्तीपूर्वी शेवटच्या 12 महिन्याच्या सेवेतून त्यांच्या सरासरी जे मूळ वेतनाच्या 50% इतकी पेन्शन त्यांना मिळेल. पण हा लाभ फक्त 25 वर्ष पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठीच आहे. पण आणि जे 25 वर्षापेक्षा कमी परंतु किमान 10 वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शन सेवेच्या त्या कालावधीच्या प्रमाणात त्यांना पेन्शन असेल. जर या पेन्शनधारकाचे निधन झाले असेल तर या पेन्शनधारकाच्या त्यांच्या परिवाराला या पेन्शन योजनेतून 60% रक्कम देण्यात येईल. या योजनेच्या मार्फत सरकारचा एकच हेतू आहे की या योजनेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एकूण सेवा लक्षात घेऊन त्याला निवृत्तीनंतर नियमित स्वरूपाची आणि आधी निश्चित केलेली रक्कम देण्यात येईल. अशा प्रकारे ही योजना आपल्याला बघता येईल. धन्यवाद मित्रांनो.